माझे नाव कविता दशरथ लोहार, मुक्काम पोस्ट ढवळी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. ढवळी या गावातून मी छोटासा व्यवसाय सुरू करत आहे. माऊली गृहउद्योग हा यूट्यूबला मी व्हिडिओ पाहिला होता. त्याच्यानंतर मी कॉल केला. अंजलीताईंनी मला सगळी सविस्तर माहिती सांगितली. मग मी बोलले, ताई मला याच्यात काम करायचं आहे, कसं करायचं? ताईंनी मला सांगितलं, आपल्यात अडीच हजार रुपये भरून तीन महिन्यासाठी काम दिलं जातं, साडेतीन हजार रुपये भरून सहा महिन्यासाठी काम दिलं जातं व साडेपाच हजार रुपये भरून वर्षभरासाठी काम दिलं जातं. तुम्ही सुरुवातीला अडीच हजार रुपये भरून बघा, तुम्हाला काम छान वाटतंय का. मग मी अडीच हजार रुपये त्यांना ऑनलाईन पेमेंट केलं. ताईंनी मला चार दिवसात असा कच्चा माल दिला आहे. ह्या कच्चा माल त्यांनी दिलेला आहे. त्याच्या अशा मी वस्त्रमाळ तयार केले आहेत. हे वस्त्रमाळ की आपल्याला समय वाती, फुल वाती किंवा वस्त्रमाळ जे काही तयार करता येईल ते तयार करायचं आहे. ताईंचा स्वभाव पण खूप छान आहे. दिवसातून किती वेळा जरी कॉल केला तरी ताई कधी चिडत नाहीत, कोणावर रागवत नाहीत. आणि घरी बसून ताईंनी खूप छान महिलांसाठी उद्योग आणलेला आहे. ताईंचे मनपूर्वक आभार मानत आहे. जसं मी धाडस केलं तसं सर्व महिलांनी धाडस करावं आणि माऊली गृहउद्योगला जॉईन व्हावं.